Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी आहे. आज आपल्याला करायची आहे ढोबळी मिरचीची भाजी. तर पाहू शकता इथे मोठ्या मोठ्या ढोबळ्या घेतलेल्या आहेत आणि आता ते स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेले आहेत आपण. आता या मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता ही मिरचीची आहे ते आपण बारीक कट करून घेणार आहोत. देठं काढून टाकायचे आहेत आणि बी देखील काढून टाकायचे आहेत. आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची, म्हणजे पटकन शिजली जाईल ती. पुन्हा एकदा पाण्यामध्ये ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे बी खाली राहून जातील. तर सर्व ढोबळी जी आहे आपण ते अशाच पद्धतीमध्ये चिरून घेऊया. तर सर्व ढोबळी आपण या पाण्यामध्ये टाकलेली आहे. आता ही बी खाली राहतील आणि आपली ढोबळी मस्तपैकी वरती राहील. ते पाण्यामध्येच ठेवूया आपण. आपण 2 कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेऊया. ओला कांदा असल्यामुळे असा चिरत आहे मी. आणि बारीक चिरून घ्यायचा आहे तो पण. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आणि ते मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील चिरून घेऊया. चूल पेटून घेतली आहे आपण. आता कढई ठेवूया. आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. आहे जिरे आणि मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली आहे, यामध्ये आपण लसूण टाकूया. तर लसूण छानपैकी तडतडला आहे. आता यामध्ये कांदा टाकूया. कांदा चांगला मऊ होऊन द्यायचा आहे. शकता आपला कांदा छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता टाकूया.
तो देखील परतून घेऊया. टोमॅटो टाकूया आहे. टोमॅटो देखील परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. घरगुती काळा मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद. पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. मसाला चांगला करून घेतला की भाजी देखील चांगली होते. आणि जास्त काही वाटण घाटण न करता पण साध्या पद्धतीमध्ये ढोबळी मिरची करणार आहोत, परंतु चवीला खूप छान लागते ती. तर पाहू शकता आपला मसाला देखील छान परतला गेला आहे. तर अशाच पद्धतीमध्ये मस्तपैकी मसाला तयार करून घ्यायचा. आपण जी पाण्यात ठेवली होती ढोबळी ती टाकून घेऊया. परतून घेऊया. पाहू शकता काश्मीरी तिखटामुळे भाजीला कलर छान येतो आणि घरगुती मसाल्यामुळे भाजीला चव चांगली येते. मस्तपैकी भाजी ही परतली गेली आहे. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत, जेणेकरून मसाले खाली लागणार नाही आणि आपली भाजी छानपैकी वाफवली जाईल. आता पुन्हा एकदा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे वाफेमध्ये ढोबळी ही छान शिजली जाईल आणि मसाला देखील खाली लागणार नाही. आता झाकण ठेवूया आणि वाफ काढूया. आहेत आपण झाकण काढूया. पाहू शकता मस्तपैकी आपली ढोबळी वाफवली आहे, शिजली गेली आहे. जास्त कोरडी पण नाही करायची, म्हणजे खाताना व्यवस्थित लागेल अशा पद्धतीमध्ये थोडी लपटीपीतच करायची. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. पाहू शकता मस्तपैकी आपली ढोबळीची सुकी भाजी झालेली आहे. पाहू शकता मस्तपैकी आपली ढोबळीची भाजी झालेली आहे आणि आपण मस्तपैकी बाजरीची भाकर, सुकं लोणचं, कांदा घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी ढोबळी मिरचीची भाजी करून पहा.
तर वाटण न काढता पण थोड्याशा साहित्यामध्ये ही भाजी केलेली आहे आणि खूप चवदार झालेली आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा.